वाहतूक नियोजनाचा अभाव, विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय त्रास. हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरात वाहतुकीची कोंडी, शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याची माहिती समोर आली आहे. शहरालगतच नांदेड परभणी नॅशनल हायवे शहराच्या आतून येणारी जाणारी विद्यार्थी संख्या मोठी असल्याने बहिर्जी स्मारक विद्यालय, छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालय, त्याचबरोबर बहिर्जी स्मारक महाविद्यालयात अनेक शाळेचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शाळा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांची संख्या वाढत असून राष्ट्रीय महामार्ग ओलांडून ये जा करणाऱ्या शाळकरी मुलांना मुलींना मोठा त्रास सहन करत असल्याचे दिसून येत आहे. आज रोजी छत्रपती शिवाजी चौक व शिवाजी चौक बसस्थानक आदीच्या ठिकाणी अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी आपली वाहने उभी केल्याने अनेक शाळकरी मुलांसोबतच इतर वाहन चालकांना सुद्धा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याकडे लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन यांचे चक्क दुर्लक्ष असल्याचे चित्र आज घडीला पाहायला मिळत आहे. वाहतूक नियोजनाच्या अभावी एखादा मोठा अपघात घडल्यास याला जबाबदार कोण? प्रशासन याची जबाबदारी घेईल का? असा मोठा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून समोर येत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.